गजानन महाराज संस्थान शेगावचं हे आहे जगभर गाजत असलेलं वाहनतळ. या वाहनतळामध्ये ऑटोमेटेड सर्व सिस्टम आहे. हे प्रवेशद्वार जे मंदिराच्या बाजूने आहे, परंतु मंदिरात जाताना काही अंतरावरच डाव्या बाजूला हे वाहनतळ आहे. मित्रांनो, हेच ते वाहनतळ जे जगभर गाजत आहे. विदेशी जेव्हा इथे येतात तेव्हा या वाहनतळाची चर्चा हे बाहेर देशात सुद्धा गेलेली आहे. म्हणून हे वाहनतळ आता तुम्हाला मी आतून दाखवणार आहे, कशा प्रकारे येथे सुविधा केलेली आहे. तर आतमधून तुम्हाला वाहनतळ दाखवतो. या वाहनतळाचं सर्व जगभर चर्चा झालेली आहे. इथे जे पर्यटक आलेले आहेत, विदेशी पर्यटक, त्यांनी सुद्धा या वाहनतळाची भरपूर चर्चा केलेली आहे. इथे बघा, कॅपॅसिटी अवेलेबल, म्हणजे तुम्ही लेनमध्ये प्रवेश करण्याआधीच तुम्हाला कळेल की आपण कोणत्या लेनमध्ये गाडी टाकायची, जागा अवेलेबल आहे की नाही आहे, असे संपूर्ण इथे दिलेलं आहे. आणि याच वाहनतळाची चर्चा संपूर्ण जगभर होत आहे. आणि हे वाहनतळ निशुल्क आहे. विशेष म्हणजे येथे तुम्हाला प्रसाधनाची सुद्धा व्यवस्था आहे आणि लेनमध्ये सगळे जे आहेत ए बी सी डी असे संपूर्ण दिलेले आहे. इथे कार कॅपॅसिटी भव्य दिव्य आहे.
छप्पन गाडी बसते काय
छप्पन गाडी असे लेन किती आहेत मग?
ए पासून तर आहे लोक
ए पासून तर आय पर्यंत.
जे लोक
एका लेनमध्ये छप्पन गाडी बसते आणि प्रत्येक लेन आहेत तुम्हाला अवेलेबल आहे की नाही आहे. आणि संस्थांने हे जे माऊली आहेत, म्हणजे जे सेवार्थी आहेत, सेवाधारी मंडळी यांच्यासाठी पावसाळ्यामध्ये रेनकोटची सुद्धा सुविधा केलेली आहे. जगामध्ये असं देवस्थान आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. मित्रांनो, हे पूर्णतः हायली ऑटोमेटेड सिस्टमचं आहे. त्यानंतर इथे चार एकर जागेत प्रशस्त असं हे वाहनतळ आहे. एकावेळी पाच हजार कार आणि तीन हजार बाईक्स व वीस बसेस बसू शकतात असं हे वाहनतळ. आणि या वाहनतळामधूनच आपल्याला मंदिराकडे जाण्याची व्यवस्था केलेली आहे. कोणत्याही देवस्थानाला जाताना आपल्याला मोठा प्रश्न असतो पार्किंगचा, मात्र इथे पार्किंगची तुम्हाला कोणी लूट करणार नाही. निशुल्क पार्किंग आहे. पार्किंग केल्याच्यानंतर स्वच्छतागृह, विश्रांतीगृह तिथेच आहे. त्यानंतर अंडरग्राऊंड तुम्हाला समोर थेट श्रीच्या दर्शनाकडे जाता येईल अशी व्यवस्था केलेली आहे.
मित्रांनो, पार्किंगमधून थेट आपण मंदिराकडे जातो दर्शनासाठी. म्हणजे पार्किंगमध्ये गाडी लावायची आणि तेथून थेट आपण मंदिराकडे जातो. शेगाव गजानन महाराजांच्या दर्शनाला कधीही तुम्ही जा, प्रत्येक भेटीला काहीतरी वेगळं असते आणि युनिक असते. गजानन महाराज संस्थांचं काम म्हणजे जगभर आदर्श ठेवण्यासारखं आहे. पार्किंगमधून थेट आपण जिथे हत्तीखाना होता, अर्थात भक्तनिवास जिथे आहे, आपण थेट तिथे येतो आणि तिथून समोर चौकामध्ये आपण जाणार आहे. त्या इथे हत्तीखाना होता. पार्किंगमधून थेट आपण तिकडे मंदिर परिसरात आलो, चौकामध्ये, आणि इथून आता समोर मंदिराच्या दर्शनाला आपण जाऊ शकतो. मित्रांनो, गजानन महाराज मंदिरामध्ये येताना आपल्याला दरवेळेस नवीन अनुभव येत राहतो. बुलढाणा जिल्ह्यातील हे श्रीचं मंदिर आहे आणि आता आपण श्रीच्या मंदिरामध्ये जाण्याचा हा जो मार्ग आहे यामधून प्रवेश केल्याच्या नंतर आतमध्ये सुद्धा ऊन वारा पावसापासून भाविकांची सोय व्हावी म्हणून, म्हणजे संरक्षण व्हावं म्हणून इथे बारीला लागल्यापासून तर शेवटपर्यंत पंखे, कूलर याची व्यवस्था केलेली आहे. गजानन महाराज मंदिर म्हणजे एक आगळावेगळा आदर्श इतर सर्व संस्थांसाठी आहे आणि हे मुख्य प्रवेशद्वार. जेव्हा आपण गजानन महाराज मंदिराला दर्शनाला जातो तेव्हा इथे डिस्प्ले आहे, एल ई डी स्क्रीन आहे की श्रीच्या दर्शनासाठी किती वेळ लागेल. म्हणजेच जास्त वेळ जर लागत असेल तर आपण मुखदर्शनसुद्धा करू शकता. आपण बारीला लागलो आणि समोरच गजानन महाराजाचं आपल्याला दर्शन, समाधी दर्शन करायला मिळते. हे वरच्या मजल्यावरून म्हणजेच दर्शनाकडे जाताना वरून घेतलेलं हे दृश्य आहे. गजानन महाराजांनी दोन वर्षाच्या आधीच या ठिकाणी आपला संकेत दिला होता, इथेच मी समाधी घेईल असं त्यांनी सांगितलं होतं. आणि आठ सप्टेंबर एकोणीसशे दहाला शुक्ल पंचमीला महाराजांनी इथे समाधी घेतली होती. विशेष म्हणजे गजानन महाराज असतानाच या मंदिराचं निर्माण कार्य सुरू झालं होतं आणि ही संजीवन समाधी, इथे महाराजांची संजीवन काया स्थापन झालेली आहे, स्थापित आहे आणि त्यावरच महाराजाची आपण महाराजांचं दर्शन केलेलं आहे. बाहेर आल्याच्या नंतर हा मंदिर परिसर, मंदिर परिसरापासून डावीकडे महाप्रसादालयाकडे आपल्याला जाता येते. सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत याचा वेळ आहे. हा मंदिर परिसरामध्ये इथं सुवर्ण ध्वजा तुम्हाला दिसते.
ही सुवर्णध्वजा महाराजांना समर्पित आहे आणि या सुवर्णध्वजावर हेलिकॉप्टरनं मागे काही दिवसापूर्वी पुष्पवृष्टी करण्यात आलेली होती. पावसाळ्याचं हे दृश्य आहे आणि पावसाळ्यामध्ये जे सेवेकरी आहेत, सेवाधारी मंडळी आहेत, त्यांच्यासाठी संस्थांनी खूप छान रेनकोटची व्यवस्था केलेली आहे. हे मंदिर जेव्हा तयार झालं तेव्हा कधीही दर्शन थांबलेलं नव्हतं, परंतु मंदिर बनवणं सुरू होतं. असं वेगवेगळं टेक्निक आणि वेगवेगळ्या गोष्टी घडते फक्त शेगावमध्येच. शेगावचा अजून एक मोठा व्हिडिओ आणि सखोल माहितीचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला मी खाली टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये, आपण पुन्हा पाहू शकता. हा व्हिडिओ मुख्य म्हणजे पार्किंगसाठी बनवला होता, परंतु त्यामध्येच तुम्हाला श्रीचं दर्शनसुद्धा व्हावं म्हणून हा संपूर्ण व्हिडिओ मी परत बनवला. इथे रांगा लागलेल्या आहेत. ही सकाळची साडेसहा ते सहा सहा ते साडेसहाची वेळ असल्याने भरपूर गर्दी इथे नाही. भरपूर पाऊस सुरू होता त्यावेळेला आम्ही गेले असल्याने गर्दीसुद्धा कमी होती. बाजूलाच श्रीची गादीसुद्धा आहे, गादीचं सुद्धा आपण दर्शन घेऊ शकता. हे मुख्य द्वार जे मी आधी तुम्हाला दाखवलं होतं आणि हे जे समोर मंदिर दिसते हे श्रीरामाचं मंदिर आहे आणि त्याच्या खाली गजानन महाराजांची समाधी आहे. अतिशय आकर्षक आणि सुंदर असं प्रवेशद्वारसुद्धा गजानन महाराजांच्या मंदिराला आहे. संस्थांच्या वतीने अनेक अनेक कार्य चालतात. जवळपास बेचाळीस प्रकारच्या सेवा संस्थांमार्फत चालवल्या जातात. इथे येणारी देणगीचा प्रत्येक पैसा हा सत्कारणी आणि समाजासाठी वापरला जातो. माऊलीच्या वतीनेच म्हणजे संस्थांच्या वतीनेच वॉटर पार्कसुद्धा शेगावमध्ये सुरू झालेला आहे. आपण जेव्हा दर्शनासाठी याल आणि लहान मुलांचं किंवा तुम्हाला जर आनंद घ्यायचा असेल तर वॉटर पार्कमध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता. इथे सेवेधारी मंडळी सेवा करण्यासाठीच येतात आणि म्हणून येथे निष्ठा, भक्तिभाव आणि शिस्त याचं अनोखं उदाहरण म्हणजे शेगाव. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आरोचं पाणी दिसेल. हे सर्व तुम्हाला तुमचे पादत्राणे ठेवण्यासाठी सेवार्थ आणि निशुल्क स्टँड आहेत. म्हणजेच शेगाव म्हणजे काय, तर शेगावमध्ये कुठेही तुम्हाला पैसा लागत नाही, कुठेही लूट नाही, कुठल्याही गोष्टीचं तुम्हाला आग्रह नाही. दर्शन घेऊन बाहेर पडलो आणि परत वाहनतळाकडे आम्ही निघालो. आणि भाग्य आहे की आम्ही गजानन महाराजांचं दर्शन करून आता मार्गस्थ होत आहोत.
मंडळी, इथे प्रवेशासाठी वाहनासाठी वेगळा मार्ग आणि निर्गमन म्हणजे बाहेर पडण्यासाठी वेगळा मार्ग असल्यामुळे वाहतूक कोंडी तर अजिबात होतच नाही. अतिशय सुंदर व्यवस्था इथे आहे. प्रत्येक लेनवर एक सुरक्षा रक्षक, सेवाधारी मंडळी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आहेत. अगदी फॉरेनसारखी ही पार्किंग आपल्याला इथे जाणवते. मित्रांनो, आशा करतो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ खाली कॉमेंट करा, व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनल केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. गण गण गणात बोते.